रिसोड येथील भारत माध्यमिक प्राथमिक शाळेत माजी खासदार अनंत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्ताने जय पारितोषिक बक्षीस वितरण व गणवेश वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारत प्राथमिक मराठी शाळेच्या अध्यक्षा जयश्रीताई देशमुख या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप गटे, गट शिक्षण अधिकारी बद्रीनाथ कोकाटे, भारत माध्यमिक प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका किरणताई दुबे, भारत माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य भांडेकर, भारत माध्यमिक शाळा चिंचबाबर मुख्याध्यापक शिंदे, तलाठी स्वप्नील धांडे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाद्वारे करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका किरणताई दुबे यांनी केले, तर मंचावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना जय पारितोषिक बक्षीस व गणवेश वाटप करण्यात आले. मंचावरून मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत शाळेची प्रगती व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल कौतुक करत शाळेच्या प्रगतीची स्तुती केली. यावेळी कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन धनंजय वाघ यांनी केले, तर आभार पंजाबराव देशमुख यांनी मानले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.